नमस्कार. नुकतीच आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये भाजपने निसटता का होईना विजय मिळवून आपली पुन्हा एकदा या देशामध्ये सत्ता स्थापन केली. या निवडणुकीमध्ये भाजपला जे 400 पारचं लक्ष त्यांनी ठेवलं होतं ते गाठता आलं नाही आणि ते लक्ष त्यांचं खूप मोठ्या फरकाने मागे राहिलं. त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे कॉँग्रेसने या निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान सेट केलेली नेरेटिव्ह आणि जे दलित आणि मुस्लिम लोक आहेत त्यांच्यामध्ये मुद्दामहून घालून दिलेली भीती हे महत्त्वाचं कारण होतं. त्यांनी आपल्या निवडणुकीच्या प्रचारात सांगितलं की आम्ही संविधान वाचवायला निघालेलो आहोत आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही लढाई लढतो आहोत आणि भाजपविरुद्ध निवडणूक लढतो आहोत. परंतु हे नॅरेटिव्ह सेट करताना त्यांनी खूप मोठ्या विरोधाभासाला जन्म दिलेला आहे. कारण भारतीयांसमोर जाताना निवडणुकीच्या प्रचारामध्ये की आम्ही तुमच्यासाठी लढतो आहोत आणि तुम्हाला संविधान वाचवण्यासाठी आम्ही देशाची निवडणूक लढत आहोत, त्यावेळेस त्यांनी स्वतःला सुद्धा एक प्रश्न विचारायला हवा होता की 1975 साली जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं आणि इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्यावेळेस त्यांनी भारतामध्ये अमानुषपणे आणीबाणी लावली आणि भारतीयांच्या हक्क आणि अधिकारांवर गदा आणली. कित्येक हजारो लोकांना तुरुंगात पाठवलं आणि त्यांना तुरुंगामध्ये वेगवेगळ्या केसेसमध्ये फसवलं. भारतीय लोकांची बळजबरीने जबरदस्तीने अशी नसबंदी केली आणि भारतीयांवर अत्यंत मोठ्या प्रमाणात अत्याचार केला, अन्याय केला. त्याचबरोबर कॉँग्रेसने या देशामध्ये जे जातीयवादाचं विष पेरायचं होतं, भारत सध्या संपूर्ण समाज एकत्र होत चालला होता आणि एक संघ समाज बनत होता. भारतामधील जातीयवाद नष्ट होण्याच्या मार्गावर आला होता आणि तो जातीवाद संपत आला होता. परंतु कॉँग्रेसच्या या निवडणुकीमधील प्रचारामुळे, त्यांनी ज्या दिशेने प्रचार केला त्या प्रचारामुळे भारतामधील जातीयवाद वाढण्यास मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळालेलं आहे. याचे अनेक कारणे आपल्याला सांगता येतील. त्यांनी आपण या देशामध्ये निवडणूक जिंकल्यावर वर देशामध्ये सत्ता स्थापन केल्यानंतर आपण जातीय जनगणना करू असं देशवासियांना आव्हान, देशवासियांना एक आश्वासन दिलं. ते जातीवाद वाढण्याचं एक महत्त्वाचं कारण होतं. आणि त्याचबरोबर त्यांनी दलित आणि मुस्लिमांना तुम्हाला तुमच्यावर भारतीय जनता पार्टी अन्याय करते असं मुद्दामून ठासून सांगितलं आणि वेळोवेळी तेच बोलत राहिल्यामुळे या लोकांमध्ये सुद्धा एक भावना निर्माण झाली की आपल्यावर खरंच अन्याय होतोय का.
त्यामुळे कॉँग्रेसने निश्चितच या देशामध्ये जातीयवाद आणि धार्मिक तेढ वाढवण्यास एक मोठ्या प्रमाणात हातभार लावलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहीत असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न चाललेला आहे, परंतु कॉँग्रेसने आणि शरद पवार गटाने, राष्ट्रवादीने आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाने याविरुद्ध कधी स्टँड घेतलेला नाही. वाढता जातीवाद आणि याच्यावर कधी ते स्पष्टपणे बोलले नाहीत, उलट त्याला खतपाणी घालण्याचं काम केलं. त्यामुळे यांनी जे संविधान वाचवण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलं होतं त्यामध्ये एक फॉल्ट असल्याचं आपल्याला जाणून येतं. त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची कीड आहे आणि त्या किडीचा वापर त्यांनी जातीवाद पसरवण्यासाठी केला आणि भारतामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी जातीचा आणि धर्माचा मोठ्या प्रमाणात त्यांनी वापर केलेला आहे. यामुळे आपण एका विरोधाभासी जगात जगत आहोत की ज्या ठिकाणी लोक आपल्या साध्या भोळ्या जनतेचा फायदा घेतात, कपटीपणाचा राजकारणामध्ये वापर करतात आणि जातीवाद, धर्माचा राजकारणामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात वापर आता व्हायला लागलेला आहे. आणि या जातीवादामुळे महाराष्ट्र आणि भारत नक्कीच 50 ते 100 वर्षे मागे गेलेला आहे. लहान मुलांच्या शाळेच्या पाचवी ते दुसरी, पहिली दुसरीच्या वर्गामध्ये हा जातीयवाद पोहोचलेला आहे आणि हे वीज जर एवढ्या लहान वयात जर त्यांच्या मनामध्ये जर भिनलं तर याचा परिणाम काय होईल याची कल्पनासुद्धा आपल्याला करवत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही कॉँग्रेसच्या या संविधान वाचवण्याच्या मोहिमेमध्ये आणि त्याला बळी पडू नका. सत्सद्विवेक बुद्धीने विचार करा. धन्यवाद.